राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर येथे श्री महाराजा शिव छत्रपती प्रतिष्ठान पोलादपूर व शिवाजीनगर मित्रमंडळ तारखेनुसार शिवजयंती उत्सव उत्साहात संपन्न. पोलादपूर येथे यावर्षी श्री महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पोलादपूर यांच्या माध्यमातून पोलादपूर येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या अश्वारूढ मूर्ती व चौथऱ्याला फुलांची आकर्षक सजावट सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. सदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व शिवभक्तांचे स्वागत करत दिवसभर शाळकरी विद्यार्थ्यांच्या व शिवभक्तांच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देण्यात आले. सायंकाळी शिवव्याख्यान ठेवण्यात आले. तर पोलादपूरमधील शिवाजीनगर मित्रमंडळाच्या वतीने यावर्षी पहिल्यांदा शिवजयंती उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. सकाळी प्रतापगडवरून भवानी ज्योत पोलादपूर या ठिकाणी आणण्यात आली. त्यानंतर सायंकाळी समस्त शिवाजीनगर वासियांच्या सहभागाने भव्य छत्रपती शिवरायांची पालखी मिरवणूक खालूबाजाच्या ठेक्यात लेझिमचा फेर धरत काढण्यात आली. यावेळी सहभागी सर्व स्त्री पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. पोलादपूर शहरात यापूर्वी फक्त तिथीनुसार शिवजयंती धुमधडाक्यात साजरी होत आली आहे. यावर्षीपासून तारखेनुसार शिवजयंती देखील धुमधडाक्यात साजरी झाली. त्यामुळे तिथीनुसार शिवजयंतीचा उत्साह आणखीन शिगेला पोहोचणार हे निश्चित. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.